नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण रेन पाईप लावले. हे आपण उन्हाळी शेंग पेरले मित्रांनो. घुंगरू म्हणते आपण इकडे. सूर्यदेव निघाला मित्रांनो. हे 8 फूट धरते मित्रांनो, इकडून 8 फूट तिकडून 8 फूट धरते, 8-10 फूट जवळच्या जवळपास. वरल्या बाजूनं म्हणायला गेलं तर थोडी शेंग पातळ उठली मित्रांनो, खालून खालून थोडं दाट उठली. थोडी बी कमी आणले होते आपण. आपण एकेरी 40 किलोच घातल्या होत्या नांगराच्या मागे. खाल्ल्या बाजूनं दाट झाले, दाट म्हणायला गेलं तर पातळच आहे सगळीकडे, वरल्या बाजूनं थोडं पातळ झाले. आपण रान भिजून पेरलं होतं आणि आता रेन पाईपनं एक पाणी देणार आहोत. फटी पण ओढले आपण, दांडानं पण पाणी देऊ शकता, परंतु रेन पाईपानं चांगलं राहते, हवा खेळती राहते म्हणून आपण रेन पाईप लावले. रेन पाईप बघू शकता, 1 2 3 लाईनी धरलेले मित्रांनो. चौथ्या लाईनीमध्ये पडलाले, एकूण टोटल 7 लाईनी धरलेले त्यानं. शेंग म्हणायला गेलं तर अशी आहे मित्रांनो. आडव्या दिशेने पेरले जेणेकरून की आपण पाणी आपलं उभा टाकून ही अशी आहे मित्रांनो लाईनी. आज 31 डिसेंबर आहे मित्रांनो, हे बघू शकता अशी आहे आपली शेंग. आणि वरल्या बाजूने बघू शकता ते पातळ झाली आहे. भिजून पेरून बी तण भरपूर उठलेलं आहे. घुंगरू आहे मित्रांनो. कापसाच्या रानावरली आहे, आपण कापूस काढून टाकले. आमदा कापसाचं उत्पादन कमी झाले मित्रांनो, गेल्या साली चांगलं झालं होतं. जमीन बी हलकी आहे, हे बघू शकता. अशी खडकाळ जमीन आहे मित्रांनो.
आपलं रेन पाईप असं चाललं मित्रांनो. पाणी कम होऊ लागले, लाईटच गेली वाटलेली मित्रांनो. प्रेशर कमी झाले. बघू शकता, उतरत उतरत धारा उतरल्यात खाली. लाईटच गेली मित्रांनो.